नमस्कार मंडळी, आपलं सर्वांचं स्वागत आहे Bharat Ki Or या यूट्यूब चॅनलमध्ये. आष्टी या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये विपश्यनेचे एक शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. त्यामध्ये भाग घेतलेल्या साधकांचे आपण अनुभव या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
प्रदीप बनसोड.
कुठून आले तुम्ही?
मी चामोर्शीवरून आलो आहे.
तर या विपश्यनेचा अनुभव तुमचा कसा राहिला?
आता ह्या विपश्यनेचा अनुभव म्हटलं तर हा माझं दुसरं शिबिर आहे. याच्या पहिले माझं एक शिबिर झालं होतं अजयपूरला, पण त्याच्यातून जो मला अनुभव भेटला तो थोडाफार कमीच होता आणि मला असं वाटलं की पुन्हा एकदा शिबिर करावं. तर माझ्या गावालगतच मला माहिती मिळाली याच्याबद्दल, तर मी तसं लगेचच आलो आहे. आणि या शिबिरानंतर, या माझ्या दुसऱ्या शिबिरानंतर मला खूपच बरं वाटतं आहे. असं वाटतं आहे की माझ्या घरचेसुद्धा यावा करावा आणि मी पुन्हा दोन लोकांना याविषयी सांगावा की खरंच विपश्यनानं काय फायदे होतात, कारण याचे फायदे खरंच मला झालेले आहेत. याच्यातून मला मानसिक शारीरिकसुद्धा फायदा झालेला आहे. तर मी लोकांना हेच सांगतो की ज्याप्रमाणे जसा मला माहिती झालं तसं मी येऊन या 10 दिवसाचा आणि विपश्यनेचा फायदा घेतला, तसाच इतरांनीसुद्धा आपल्या सभोवताली आजूबाजूला कुठं सेंटर असतील, विपश्यना केंद्र असतील तर तिथं जावं किंवा कुठं नेटवर वगैरे बघून माहिती काढून विपश्यना करावी आणि आपला समाधान साधून घ्यावा आणि जीवनात खूप सफल व्हावं अशी.
बरं, विपश्यनेमध्ये काय शिकवलं जाते?
विपश्यनेमध्ये आपल्या मनाच्या अवस्था आपण आनापान करून श्वासाद्वारे शरीरावर कसं आपली संवेदना बघतो हे तिथं बघितल्या जातो.
शेवटच्या दिवशी मैत्री नावाचं काहीतरी सत्र असते, त्याच्याबद्दल काय मत आहे?
मैत्री नावाचं मंगलमैत्री म्हणून ते सत्र असते. ते आपण 9 दिवसामध्ये जे काही करतं ते त्याच्यानंतर आपल्याला तर त्याचा फायदा झालाच, पण इतर लोकं जे आपले सजीव सृष्टी आहे त्यांच्याविषयी मंगलमैत्री, जसे आम्ही सुखी झालो तर ते पण व्हावं.
वा, खूप बरं वाटलं.
सर्वांना नमस्कार. माझं नाव यशवंत हरबाजी सहारे, मुक्काम पोस्ट आरमोरी. आज मी माझं हे दुसरं शिबिर आहे आष्टी येथे. सुरुवातीला मी गेल्या वर्षी पण आलो होतो ना, यावर्षी मी माझ्या पत्नीला आणि मुलांना याविषयी माहिती दिली आणि त्यांना पण सोबत घेऊन आलो. या दुसऱ्या शिबिरामध्ये आम्हाला सर्वप्रथम 10 दिवसाचे शिबिर असते. 9 दिवस, 3 दिवसाच्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला आनापानसती शिकवल्या जाते, ज्याच्यावर आपण श्वासावर लक्ष ठेवत असतो आणि मनाची एकाग्रता साधतो. त्यानंतर उरलेले 7 दिवस आपल्याला विपस्सना शिकवतात. विपस्सना म्हणजे आपल्या शरीराच्या आतमध्ये विशेष प्रकारे पाहणे. तर याच्यामध्ये जे काही आपल्या शरीरामध्ये संवेदना निर्माण होतात, या संवेदना दुःखद आहेत की सुखद आहेत, आणि त्यामध्ये आपण एक म्हणजे तटस्थ कसं राहायचं याविषयी मार्गदर्शन केले जाते. त्यामधून आपल्याला शरीर आणि आपलं मन हे वेगवेगळं कसं आहे आणि आपण त्याची जे आपल्या संवेदनावृत्ती आपण जे त्याच्यावर चित्तावर जे आपल्या विकार जागतात आणि त्या विकाराची साईड इफेक्ट आपल्या जे रोगामध्ये होते, मानसिक रोग अथवा शारीरिक असोत, तर ह्या रोगापासून आपल्याला कशी सुटका मिळते ह्याचं आपल्याला प्रशिक्षण दिलं जाते. या ट्रेनिंगमध्ये जे जुने काही साधक असतात ते धम्मसेवा देत असतात. ती धम्मसेवा पूर्णपणे निस्वार्थ आणि निःशुल्क असते. तो हे व्यक्ती कोणत्याही पदावर असोत, तर साधकांच्या त्यांच्या संडास बाथरूम साफ करण्यापासून तर त्यांच्या जेवणाची, नाश्त्याची, त्यांच्या झोपण्यापासूनची पाण्याची सर्व काळजी घेतली जाते. त्यानंतर जे आमचे धम्म आचार्य असतात, हे आचार्य आम्हाला वेळोवेळी गुरुजींनी सांगितलेलं प्रवचन आणि सूचनांचं पालन करायला लावतात. इथं सर्वात महत्त्वाचं आहे, ज्यावेळी आपलं शिबिर सुरू होते त्यावेळी आर्यमौन हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. आर्यमौन हा एक या पाया असा आहे, हा ज्या लोकांनी आर्यमौन साधला त्याचं शिबिर सक्सेस होते, असं माझ्या दुसऱ्या शिबिरावर आहे. मी जेव्हा पहिल्या शिबिरामध्ये आलो तर त्यावेळी माझ्यातल्या ज्या भावना होत्या त्या वेगळ्या होत्या, परंतु आता मी दुसऱ्यांदा शिबिर करत आहे तर यावेळी माझी जे साधना आहे हे अधिक दृढ झालेली आहे. माझा मुलगा म्हणजे त्याचा आता 12वीला आहे, तो पुढचं शिक्षण तो एक व्यवस्थित मानसिकतेत घ्यावं यासाठी मी त्याला इथं आणलेलो आहे. आणि माझी पत्नी व्यवसाय करते, तर तिचं कुटुंबात आणि व्यवसायामध्ये एक आपल्याला म्हणजे फक्त कमवाची हाव न ठेवता समाजसेवा करावी आणि त्यातून परमार्थ पण साधावा ह्या दृष्टिकोनातून मी माझ्या पत्नीला पण आणलो. आम्ही तिघे सोबत साधना केलेली आहे, परंतु आम्ही पत्नी, मी आणि मुलांनीसुद्धा आम्ही कधी एकमेकाच्या संपर्कात नाही, तर आर्यमौनसुद्धा आम्ही तोडलेलं नाही. आणि ही जो आपलं जे 10 दिवसाचं शिबिर आहे हे आम्ही पूर्ण केलेलं आहे. यामध्ये मला यावेळी गेल्या जेवढा फायदा झाला होता पहिल्या शिबिराला, तर दुसऱ्या शिबिराला यावेळी मला माझ्यामध्ये खूप बदल जाणवलेला आहे. बदल म्हणजे मी आता या साधनेला रोगाच्याही पलीकडे बघतो. रोग दुरुस्त करणे हा एक बहुत एक टेम्पररी फॉर्म्युला आहे. याच्यामध्ये आपल्याला जीवनामध्ये शांत राहून सुखी राहून आपल्याला चित्त म्हणजे दुःखमुक्त कसा होता येईल हा इथं महत्त्वाचा पार्ट आहे. मी सुरुवातीला गेल्या वर्षी आलो होतो तर फक्त माझा रोग आराम झाला पाहिजे म्हणून, परंतु आज ती माझी संकल्पना आता पूर्णपणे बदललेली आहे. रोग फक्त माझ्यासाठी अतिशय क्षुल्लक कारण आहे, कारण शरीर हे कधी ना कधी जाईल, परंतु आपण जी काही इथं सेवा देऊ त्या सेवेचा जे भविष्यातील पिढी आहे हे लाभ घ्यावा या दृष्टीनं आता आम्ही सेवा घेतो. मी गेल्या वर्षी थोडा स्वार्थी वृत्तीनं आलो होतो, परंतु यावर्षी त्यामध्ये कमतरता झालेली आहे. मी माझ्या मुलांना पण, माझ्या मुलाला इथं मी आणलेलं आहे, त्याच्यात पण आता मला नक्कीच जाणवेल की त्याच्यामध्ये बदल होईल. त्यानंतर इथं जे सर्व डॉक्टर साहेब आहेत, त्यानंतर टीचर आहेत होते आमचे, त्यांनीसुद्धा आम्हाला कधी असं जाणवू नाही दिलं की मी टीचर आहे किंवा मी कोणी, एक सर्वसाधारण सेवकाप्रमाणे त्याने आमची धम्मसेवा केलेली आहे. आणि माझी सर्व अशी युवकांना, त्यानंतर गृहिणींना, गृहस्थांना, नोकरदार आहेत, जे व्यापारी आहेत, त्या सर्वांना माझी अशी, आणि जे काही कोणी जीवनात दैनंदिन जीवनातले आपले जे कामगार बंधू आहेत, गृहिणी आहेत, त्यांना माझी अशी एक विनंतीपूर्वक सूचना राहील की सर्वांनी या विद्येचा परिपूर्ण लाभ करावा आणि आपलं सर्वात प्रथम आपण, त्यानंतर आपलं परिवार, नंतर आपला समाज यांना शांती प्रदान करावी आणि सर्वांना सुखसमाधानी जीवन देऊन त्यांना दुःखमुक्त करावे, अशी माझी सर्वांना एकदा विनंती आहे. मी सर्वप्रती मंगलमय मैत्री व्यक्त करतो आणि माझे इथं मनोगत थांबवतो.
काय नाव तुझं?
माझं नाव धीरज यशवंत सहारे आहे. मी आरमोरीवरून आलो. माझी आत्ताच जस्ट 12वीची परीक्षा झाल्यामुळे मला सुट्ट्या लागल्या, तर मी इथे साधनेसाठी आलो आणि मला इथं येऊन खूप सारे फायदे झाले, जसे की खरा धर्म काय असतो हे मला कळालं. याच्यापूर्वी मी फक्त नावाने म्हणजे सांप्रदायिक धर्म समजत होतो की हे धर्म चांगले आहेत, ते धर्म वाईट आहेत. पण इथे आल्यावर समजलं की खरा धर्म हा सगळ्यांसाठी असतो आणि चांगला असतो. आणि या साधनेमध्ये मला स्वतःला जाणण्याचा म्हणजे एक चान्स मिळाला. यापूर्वी मी स्वतःला एवढा खोलपर्यंत कधीच नव्हतो पाहिलो, जो आज पाहिलो मी या शिबिरमध्ये पाहिलो. आणि याच्या मला म्हणजे शारीरिक आणि मानसिक दोन्ही रीत्याने फायदे झालेत. तरी मी सगळ्यांना अशी विनंती करतो की ते पण यावे आणि याचा लाभ घ्यावे. धन्यवाद.
काय नाव तुमचं?
माझं आनंदबाई काळे.
हो का? कुठून आले?
मी वरुड्याहून आले.
कोणतं शिबिर म्हणजे कोणत्या नंबरचं शिबिर होतं हे तुमचं? कितवं शिबिर होतं?
हे माझं का हे सातवं शिबिर आहे.
शिबिर आहे.
हो.
कसा अनुभव आहे राहिला तुमचा?
चांगला अनुभव आला मला. आनंदबाई काळे.
कुठून आलाय तुम्ही?
मी वरुड्याहून आले.
हे कितवं शिबिर होतं तुमचं?
हे सातवं शिबिर आहे.
सातवं शिबिर आहे. काय फायदा झाला तुमचा तुम्हाला?
हां, चांगला फायदा झाला मला.
कसा फायदा झाला?
चांगले मला धारा प्रवास झाल्या, आनापाना झाल्या, छान शिबिर झालं माझं.
हां
नाही नाही, ते तर झालं, पण हे असं.
हां.
हां
मला जे काही हे हे मूळव्याध होती, ते मूळव्याध मला कमी झाले.
हां बरं.
हां.
हां
आणि हे आपल्या हे आहे आपल्या लकव्यातून असे ह्यातून हे मला आता थोडं थोडं अनुभव येत आहे. मला हे कमी झाले. आणि हे मला काही पेन धरता नव्हती येत, मला अक्षरं लिहिता नव्हते येत, तर ते मला आता थोडीशी येतं.
बरं. हां हां हां.
तर ह्या शिबिरमध्ये मी सोय केली.
हो का?
तुम्हाला कोण हो, मी कुठं काही सोय नाही केली, कोणी माझी सोय करून देत होते, मी शिबिर करत होते. हा अनुभव मला.
हा तुमचा एक शारीरिक लाभ झाला.
हा हो हो.
मानसिक काय काय लाभ झाला? पहिल्यापेक्षा शांत वाटत असेल तुम्हाला, टेन्शन आधी वाटत असेल तर ते तसं टेन्शन आहे का तुम्हाला आता?
शांत, हा शांत हा हा. आता टेन्शन नाही आहे मला.
टेन्शन नाही आहे.
नाही नाही नाही.
बरं बरं. घरी आणखी कोण कोण साधना करतात?
घरी घरी मीच साधना करते आणि माझी सून आहे.
त्या पण साधना करतात?
हो, त्या पण करते.
दोघा जण.
हो हो हो.
वा वा, चांगलं, बढिया. काय नाव तुमचं?
ब्रह्मपुत्रा.
काय नाव तुमचं?
शोभा छत्रपती बनसोड.
कुठून आलाय तुम्ही?
घाटांचीवरून.
बरं, हे कितवं शिबिर होतं तुमचं?
यवतमाळ जिल्हा. तिसरं.
तिसरं शिबिर. या शिबिराचा काय लाभ होतो?
या शिबिराचा लाभ म्हणजे असं का मी पहिलं माझ्या मनातही नव्हतं असं, म्हणजे येत नव्हतं.
हां.
पण आता मी अशी बाहेर महिलामध्ये यवतमाळच्या ग्रुपमध्ये झुंबा करायला जाता, मग मी एक दिवस सापड्याला गेली, तिथं केलं, मला अनुभव आला. मग तिथून दोनदा पिंपळगावचं केलं यवतमाळच्या.
हां.
मग तिसऱ्यांदा इथं मग सरदार सरनी, सरदार मॅडमनी मला इथं सांगितलं, मी त्यांच्यासोबत आली. मला आता जास्त उत्साह येते कामाचा, मला थकवा येत नाही. हां, मला म्हणजे पुन्हा हाऊस किती करावं किती नाही असं. मग माझे पण दुःख थोडं कमी झालं, म्हणजे अंगाचं आता समजा असं.
दुःख कमी झालं. बरोबर बरोबर. तर बाकी लोकांना तुम्ही काय सांगू इच्छिता म्हणजे याच्याबद्दल?
हो, लाभ झाला बा, चांगलं वाटते, करा बा तुम्ही करा, अनुभव येते बा तुम्हाला, चांगल्या तब्येती राहते, तुम्ही घ्या या फायदा.
तुमच्यासारखे काही असतील जे वेळ काढत नाही 10 दिवसाचा, तर त्यांना तुम्ही काय सांगाल की कसा वेळ काढला पाहिजे?
हो. हो, वेळाचा वेळ काढला, जसं आपल्याला वेळ भेटते वेळ असा असं इकडं तिकडं आपण TV पाहत बसण्यापेक्षा बा तेवढे दिवस तुम्ही इथं द्या. एखाद्या जवळपास लग्न न करता तरी इथं आलं तर चालेल. मी माझ्या भावाचं लग्न सोडून तरी इथं आली.
वा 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 वा.
<laughs> माझं आत्ता लग्न होतं परवाच्या दिवसा, कालच रिसेप्शन झालं यवतमाळला.
हो का? तुम्ही त्या लग्नाला नाही गेले?
हो, नाही झालं काकाच्या मुलांचं सुद्धा.
नाही, हे कधी किती पटीने चांगलंच आहे.
हो, म्हणजे मी ते कामं न करता माझे भाऊ आत्ता येऊन गेले लग्नाला, आत्ता मी त्यांच्यासोबतच बोलली ना, तो गेला पण माझी भेट नाही झाली, पण मला हे जास्त महत्त्वाचं वाटलं त्यांच्यापेक्षा.
हां. हां.